सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आपल्या पतीची प्रगती व्हायला हवी, आपल्या कुटुंबाची प्रगती व्हायला हवी, आपल्या मुलांची प्रगती व्हायला हवी असं प्रत्येक महिलेला, प्रत्येक स्त्रियांना वाटत असतं. ज्या ज्या वेळेला पतीची प्रगती थांबते त्या त्या वेळेला पूर्ण कुटुंबाची प्रगती थांबते आपल्याला माहिती आहे. पतीवर कुठलेही अडचणी, संकट जर आले तर ते पूर्ण कुटुंबावर संकट किंवा अडचणी येत असतात. त्यामुळे आपण स्त्रिया खूप टेन्शनमध्ये राहतो आणि आपल्या कुटुंबाचं कसं होईल हा आपण विचार करतो. पती हा आपल्या घराचा पाया आहे, कारण आपण पतीच्या भरवशावर सर्व काही गोष्टी करत असतो. पती घरात पूर्ण कुटुंबाचं अगदी रक्षण करत असतो, देखरेख करत असतो. जितका पगार आहे त्या पगारात व्यवस्थितपणे कुटुंब पोसता येईल ह्याचा विचार पती नेहमी करत असतात. तर अशाच पतीची ज्या वेळेला प्रगती खुंटते त्यावेळेला आपल्याला काहीतरी करावंसं वाटतं. म्हणजे काय की कुठली कुठले उपाय करू, कुठली सेवा करू, काय करू, काय नको करू, ह्या सर्व गोष्टी आपल्या स्त्रियांच्या मनात येत असतात. आपल्या पतीची प्रगती थांबली नाही पाहिजे किंवा थांबली तर त्यासाठी त्यातून मार्ग कसा काढायचा ह्या सर्व गोष्टीचा विचार पत्नी करत असते. तर त्यासाठी आज मी तुमच्यासाठी खास असा उपाय, महा उपाय घेऊन आलेली आहे. आपल्या पतीची प्रगती होईल, मुलांची प्रगती होईल आणि आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर्य आपल्या घरात नांदणार आहे ह्या उपायामुळे. हा उपाय अत्यंत सुंदर आणि छान असा हा उपाय आहे. एका सुपारीचा हा उपाय आहे. आपल्याला माहिती आहे हिंदू शास्त्रात आपल्या सुपारीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. प्रत्येक पूजेत आपण सुपारीचा आवर्जून वापर करत असतो. कुठलीही पूजा सुपारी वाचून पूर्ण होत नसते. त्यामुळे <coughs> सॉरी त्यामुळे आपल्याला सुपारीवर एक अशी सेवा करायची आहे, असा उपाय करायचा आहे ज्याने आपल्या पतीची प्रगती कधीही थांबणार नाही. थांबलेली प्रगती पुन्हा नव्याने जोमाने होईल. या प्रगतीला कुणाची नजर लागणार नाही. तर बघा आपल्याला काय करायचं आहे. अगदी एक छोटीशी सुपारी आपल्या घरात आपण नेहमीच आणून ठेवतो किंवा आणलेल्या सुपाऱ्या असतात त्या वापरलेल्या असतील, चांगल्या स्वच्छ असतील, त्याच्यातली एक सुपारी घ्या. अगदीच नसेल तर दुकानातली विकत नवीन सुपारी आणा. कुठेही किडलेली नसेल ह्याची काळजी घ्या. एक सुपारी घ्यायची आणि आपल्या देवघरातच हा उपाय करायचा आहे. एक आसन घ्यायचं, आसनावर बसायचं, देवघरात सुपारी एखाद्या छोट्याशा डिशमध्ये ठेवा. त्या सुपारीला स्वच्छ धुवून पुसून घ्या, छोट्याशा डिशमध्ये ठेवा आणि त्याच्यावर हळद कुंकू अक्षदा अर्पण करा, धूपदीप ओवाळा. त्यानंतर ह्या सुपारीवर आपल्याला एक सेवा करायची आहे. हा मंत्र अतिशय सुंदर आहे. तुम्हाला माहिती आहे हा मंत्र आपण नेहमी बोलत असतो. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे, त्याच्यावर सेवा करायची आहे. ही सेवा तुम्ही एकवीस वेळेला, एकशे आठ वेळेला किंवा तुम्ही कितीही वेळेला ह्या सुपारीवर सेवा करू शकता. जितकी जास्त सेवा तितका जास्त अनुभव चांगला, तितके तितका जास्त जोमाने फळ आपल्याला मिळणार आहे.
ह्या सुपारीवर ही सेवा करून झाली की ही सुपारी काही क्षण तिथेच ठेवा. काही क्षण म्हणजे अगदी संध्याकाळी सेवा केली असेल तर हा दुसऱ्या दिवशी तिथून सुपारी उचलली तरीही चालेल, किंवा सकाळी सेवा केली तर संध्याकाळी पुन्हा तिथून उचलायची आहे सुपारी. पांढऱ्या रंगाच्या कपड्यात ही सुपारी, फक्त सुपारी ना की अक्षदा फुलं काहीच नाही, फक्त सुपारी उचलायची आणि पांढऱ्या रंगाच्या कपड्यात आपल्याला व्यवस्थितपणे बांधून घ्यायची. बांधल्याच्या नंतर आपल्याला ही पोटली जी तयार करून घेतलेली आहे ही आपल्या मुख्य दरवाजाच्या आतमधल्या साईडला उजवीकडे किंवा डावीकडे कुठेही तुम्ही ही सुपारीची पोटली बांधू शकता. बांधल्याच्या नंतर ही सुपारीची पोटली तुम्हाला तिथेच ठेवायची आहे. जे जेव्हा केव्हा तुम्हाला वाटेल की ही पोटली आता बदलायची आहे त्यावेळेला तुम्ही सेम उपाय करू शकता. या उपायाने आपल्या घराची प्रगती होणार आहे, आपल्या पतीची प्रगती होणार आहे, आपल्या पतीवर आलेल्या अडचणी संकटे दूर होणार आहेत. या सुपारीवर आपण अत्यंत महत्त्वाची सेवा केलेली आहे, त्यामुळे हा छोटासा उपाय आपल्याला आपल्या पतीला कधीही अडचणीत आणणार नाही. आपल्या पतीची, आपली, आपल्या मुलांची, आपल्या घराची प्रगती होणार आहे. तुम्हाला कळलं असेल आजचा उपाय आणि त्यानुसार तुम्ही लगेच ह्या उपायाला लागतील. तर आजचा छोटासा व्हिडिओ आहे, ज्यांना कुणाला हवा असेल त्यांना नक्कीच व्हॉट्सअपला जाऊन शेअर करा. आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.